Shadow Breakers.
Shadow, shadow.
नमस्कार मित्रांनो, मी विश्रांत कांबळे, शाडो ब्रेकर या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आणि आता आपण चाललोय tulsi dam धामोड तिकडे चाललोय. तर सगळी मुलं पुढे गेल्यात आणि आपण पाठीमागे थांबलो एकाची वाट बघत. तर त्याची वाट बघतो आतुरतेने आणि त्याला घेऊन येतो लगेच. लगेच आता आतमध्ये परोठे घ्यायला बघा बेकरीमध्ये. आम्ही गंगावेच्या इथे आहे बघा, या बेकरीमध्ये परोठे घ्यायला बघा. साहित्य घेऊन झालेलं आमचं. मग निघालो तराट, गाड्या काढल्या, असं सनकत निघालेलो राशिवडी रोडला, कारण की तिकडं जायचं आपल्याला, त्यामुळे ह्या रोडनं चाललेलो. देवळीमध्ये चिकन घ्यायला थांबलो जरा, माणूस एक दोन तीन वाटला, त्याच्यामुळे जरा एक्स्ट्रा चिकन घ्यायला थांबलोय. घेऊन येतो किरकोळ. चिकन कट करताना ही माणसं अशी हावऱ्यागत बघायला बघा, कच्चं खाण्याची लक्षणं दिसायला त्यांची. तर ह्यांना आम्ही म्हटलं तिथं जाऊन बनवून खाऊया. मग परत निघालो राशिवड्याच्या गावात आलो. गावातनं डायरेक्ट धरणाचा रोड पकडला. तिथं कुणाला पण विचारायचं धामोड, धामोड गाव विचारलं तर तुम्हाला व्यवस्थित सांगणार ते. धामोड गावातच ते तुळशी डॅम आहे. तर असं जरा असं व्हिडिओ करत करत ह्याला दाखवला. हे मोबाईलमध्ये व्यस्त होता आणि मी गाडी चालवत व्हिडिओ करायला तो, त्यामुळे खतरो खिलाडी टाईप. आणि आलो मी तुळशी धरणाजवळ. तर नजारा बघितला तर एक नंबर आणि विषय हाड, वातावरण शांत, एक नंबर वाटायला. तर जेवणासाठी जाऊन पॉईंट आम्ही हुडकून काढलेला आणि ह्यांना बोलून घेतलं फोन करून. तर उदय आणि शिवादादा बघा कशी आल्यात, थांबले ते बघून. तवर त्यांना ओव्हरटेक मारून संजयदादा आणि मार्गेदादा आले सनकत पुढं. त्याला म्हणलं उदय मोबाईल ठेवू म्हणलं बैला त्यो आणि लवकर ये व्हिडिओ करायला. तर म्हटलं आलो थांब. रस्ता जरा असा खडतर असल्यामुळं उदय धडपडत चालवाल तर गाडी. आणि हे बघा गाड्या आम्ही अशा इथं पार्किंग केलेल्या आणि इकडं गर्दी होती, जेवण करायला जागा नव्हत्या, तरी बाहेरची जागा आम्ही निवडलो, कारण की पर्याय नाही हो, दुसरीकडे जागाच नाही म्हणलं काय करणार. मग जरा पुढं जाऊन म्हणलं काहीतरी नियोजन लावायला लागते आपलं. तर मार्गेजात असं सामान वगैरे सगळं काढून ठेवत होते की आता लगेच करायला सुरुवात म्हणून. आणि हे आम्ही आणलेलं ताडपत्री घरात नाही. हे बघा पोरं इकडं तिकडं जिकडं जाईल तिकडं पोरं आहेत. ताडपत्री हातरली मस्तपैकी आणि म्हणलं आता आपल्या नियोजनाला सुरुवात करूया. हे काडेपेटी लावून आम्ही नियोजन आमचं सुरुवात झाली बघा. जाळ कसा आला एकदम मस्त मस्तपैकी असं इथं भांडं ठेवलं आणि आमची सुरुवात झाली. मार्गे दादा म्हटलं आत्ता काढतो थांब कपडे गॉगल बिगल करतो जेवण एक नंबर. तो हे अंड्याचं काहीतरी कराल तर मार्गे दादा आणि त्याचे सगळे व्हिडिओ बनवाल ते. आणि उदय असं कटिंग करायला ता, मी कटिंग केलं तर थोडा, हे फक्त कोथिंबीरचं दाणं काढून द्यालता, बाकी सगळं मी कटिंग केलं. तर मार्ग्याने मीठ बीठ टाकून म्हटलं उकळी फुटल्या. तर हे बघा आमच्या गँगवाड असं बसलेलं वाट बघत, आत्ता जेवण येते का मग जेवण येते. तर हे मार्गे दादा बघा हात काढले असं.
जेवण आमचं झाल्यावर म्हणलं वरती जायचं धरणावर. चालून चालून फेस आलता तोंडाला, तुम्हाला पटणार नाही, पांढऱ्या पांढरा फेस आलता. दोन वेळा पोरांनी पुसलाय, एवढं चालून दम भरलो, वरती गेलो. आणि हे बघा नजारा कसा आहे वरती. हे तुळशी डॅमचं पाणी डायरेक्ट धरणातून खाली. वरती जाणार होतो खरं त्याला अजून तास लागला असता मग आम्हाला. खाली बघा कशी दगडं वगैरे आहेत आणि ज्यावेळी पाणी सोडतात त्यावेळी पूर्ण भरलेलं असते, हे बघायला एक नंबर असते इथं. आणि नेक्स्ट टाईम आपण कधीतरी वरच्या साईडला जाऊया. तर हे बघा लांबून नजारा कसा आहे. पूर्ण इकडं वारं एवढं जोरात आहे, तुम्हाला पटणार नाही वरच्या साईडला असल्यामुळं. हे बघा पाणी, हे आता दरवाजा बंद आहे तरी ते दरवाजा ह्याच्यातून पाणी निसरते. खाली आल्यानंतर ना आबून लगेच परोटं तयार करून द्यायला सुरुवात केली. आणि हे सगळं ज्यांना ज्यांना मिळाले ते बघा रस्सा पहिले बघा ग्लासमध्ये भरून. ह्यो म्हणला माझं जेवण मी गुपचूप जेवणार आहे, तुम्ही पहिला तुमचं तोंड दाखवा. मग इथे विशाल दादा, मार्गे दादा आणि आपला योगेश बसलेला आणि त्याचे मित्र आलेला, तो उदय होता, शिवादादा होता आणि आकाशभाऊ हे पण होते बघा. मी हे सगळ्यांचे तोंडाचे दाखवलेत. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला, कसा वाटला आहे, तो चांगला असला तर लाईक करा आणि नेक्स्ट टाईम जाऊया जरा चांगल्या पॉईंटला आणि सविस्तर व्हिडिओ करूया. भेटूया आता नवीन भागामध्ये. धन्यवाद.
Shadow Breakers. Shadow. Shadow.